अ बाई रश्मी चाल ना, चल आता पु- ती बस ना आता घंटाभर. आल्या ना आता बाया. हं? आल्या का बाया? घे मग चकुली लागे. हो मी घेतो ना तिले. हं, चल ना मग तू. हो ते आता पूजा व्हायला लागतो, ते बसा लागते. हा हं, बाईले पाया लागावं लागते. हे बाय बाईले ना मीच घेतो माय, ते कसं बरोबर घ्या लागते. तर दिवा नाही पाहायला पाहिजे लेकरानं, भेरकं होते लेकरू. <laughs> काय आई काही पण तू पण, माझी मुलगी आहे ती. माझी मुलगी बघितलं नाही का किती छान आहे, टप्पोरे डोळे आहेत तिचे मस्त. हैला होती भेरकी होती म्हणते. अव माहिती आता जुन्या अं, बाया म्हणत जायत बाई. अं, मग अं, आपण का आले त्याची परीक्षा घ्या उगाच नाही म्हणतात ना, मग राहिलो का आले लेकराला त्या नजर पडू द्यावं त्या डिब्यावर. हम्म मले जे कळते ते सांगतो बाई मी. तुले भल्ल माय हसा येते कोण्या गोटीचा, तुला वाटते अळानीच आहे आई, पण बरं हवा मी अळानीच. जुन्या मा सासून सांगेल आहे मग अं, आहेच ते पद्धत. मग काय तर तुला काय कळती. चालली मोठी दे चल मी घेतो बाईले, अं, तू ये बरोबर. तसा तर तुला पलंग खालीच पाहिजे होता, वदर यान खाली जा. पण अं, त्या रोजीच ना म्हणलं ना, म्हणलं खालीच राहू द्या ना, एक पलंग टाकला असता तर एवढी मोठी गादी आणि या गादीवर अं, निजवलं. हे सव्वा महिना झाल्यावर अं, या लागत होतो वदर. पाहुणे साजरे होते निजले असते. आता पाहुणे त्या खोलीत निसतात माय, अन झोपही नशीन लागत तेले. तेले तर माय सवय आहे एशीची आणि ते या गादीची नरम नरम, तर ती गादी टाकतात आणि निसतात. मग मग सांग बाई आता कसं होतं, आली बाज खाली टाकली असती, पाहुणे होती निजले असते. मग पाहुणे आले काय होते इथं झोपायले, खाली जाऊन झोपतात. तुझे तर माय डॉक्सच नाही हो. आती मला निज मला निजा लागते सव्वा महिना तो आहे जोड. काय डॉक्सेल का खोका या पोरीचा. चाल सव्वा महिना होय लोक. अहो माय जुन्या काळात माणसं अशी नजरेना टाकत, आता तरी काहीच नाही राहिलं माय बाई. नाही तर सव्वा बाटोळा समजत जाय सव्वा महिना. मग सव्वा महिना झाला की हे अं, बाईतीन बाईचं सारं कपडे हे ते असं ते डागा डुगायचे डाग पडते काही होते ते सगळं अं, हे करून टाकत जात जायत. आणि मग इकडे येत जसे सदा वापरायच्या ह्याच्यात काय नाही ना काय नाही माय एवढी गादी आता ते बरोबर ठाव जाते चादर. चाल तू तर आलं नको सुरू करू, तू तर मले तर एखाद्या अडगडीत नेऊन टाकशील. चल माई पोरगी माघरच्या लोकांनी सांगितलं नाही का अत्तीच झोपीन म्हणून. <laughs> छकुली आहे ना ते, मग तिले थोडी बाजीवर झोपा लागते. ओ मग पिल्लू झोपेलच राहते बिचारी आई, हे लय झोपाळी आहे लेकाची, उठतही नाही चांगली लवकर. उठा खेळा मस्त गोष्टी करा, काही आ नाही करत ऊ अशी काही बोलतही नाही मा संग.
हो तो आल्यावानी पटाईत तू तर बाई निरा बस दवाखान्यात त्या नर्सच्या हाताखालून उतरली आणि चालायलाच लागली, गोष्टी करायला लागली, बोलायला लागली. काय पोरगी हाय, चार दिवसाचं लेकरू ते, ती काय बोलणार आहे आणि काय ऊ करणार आहे आणि काय आ करणार आहे. चल <laughs> बल्ली गेली. किती सुगुणाची आहे महिनात. शांत आहे ना बाई. काय काही लेकरं रातभर झोपू देत नाहीत म्हटलं, निरा लढतातच, रात जागवतात मायले. मग समजत होतं तुले की गरीब आहे माय, डेट होईन बाई म्हणा तिले. चल तो सारखी थोडी आहे ते वाजो. तू तर अजून लहान आहेस, मोठी नाही. एका लेकराची माय झाली तरी तुले स्व अक्कल नाही आली. आ आई मला बोलत नको जात जाऊ ना मग, मा घरी मला बोलत.
अरे बाबा रे, तिकडे तोंड करा लागते का? एक दोन दोन आ तिकडे पाहा लागते. बर बर. अरे बाबा रे, गुदू गुदू हसायचं बाबूले. आ अच बसा लागते, असं घेऊ घेऊ बसा लागते, आता गोष्टी करायला लागतात, मग बरं आहे, नाही तर भात भोगा भुगते.
माय बाई व, गोष्टी चालू आहेत, गोष्टी चालू आहेत माय माय लेकाच्या.
हो असं काय गोष्टी आहे ना, आता उठली की पाहिजे कसं करते आणि बस म्हणते अशी गोष्टी कर म्हणते माझ्या संग. ते पाय ते आजी आली आता, आजी बसते बाबू संग गोष्टी करत. हा मी जातो आता.
ना आईच पाहिजे, हा आई पाहिजे घेऊन बसेले. हा आई काम करून येते ना, हा आईले काम आहे ना, मी बसतो ना ती, मी सांगतो ना तुला गोष्टी. काची गोष्ट सांगा लागते? हा सांग, काची गोष्ट सांगा लागते बाबूले?
हो आता दीदी येते ट्युशन वर, हा मग बाबूला फिरायला नेते ते.
माहिती तर लय टाइम असेल ना मग.
हो मग काय तर लवकर लय टाइम आहे आतापासून येते का माहिती, लय सात आठ वाजता तिला, आठ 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 वाजतील म्हणे आई, काय पेपर आहे म्हणे बाई, काय आहे म्हणे, एक्स्ट्रा आहे म्हणे क्लास गिस काहीतरी, उशीर होईल. चल थंडी पडते मग येतो मी पटकन गा चक्कर मारून. हा ते सामान का लागत नाही आपल्याला, आज घर बसून होणार आहे का? हा घरी बसून होणार आहे, वावरात जा लागत नाही, मग काही सामान एकशीन नाही तो कसं होईन बापा. आ असं बसून गप्पा करून थोडी होत असते. ते आजी गोष्टी करू लागते. हा सांग आजी बाबूला गोष्ट सांग.
हो का हो, ही लय पडते बा, लय थंडी वाजते बाई आता, दिवसभरच थंडी वाजते आणि संध्याकाळच्या पायरीन सकाळून तर बाई निरा निरा बाई बोलायचंच काम नाही. अन ती पोरगी बाई निरा कानाला नेत नाही काही नाही, जाते तशीच.
तर पडशील पडशील तिकडे तिकडे पडशील, इकडे सरक.
अरे बाबा तो संग बोलायला लागते. हो साऱ्या गोष्टी तुला संग करायला लागतात, कोणा संग बोलाच लागत नाही, फक्त बाबू संगच बोलायला लागते आणि त्यालेच लय कळतात गोष्टी, त्यालेच सांगा लागतात साऱ्या गोष्टी.
मम्मी दे ना मग ते चिठ्ठी, काय सामान आणा लागते ना?
अं, हो मोहिनीनं लिहिली रे ते चिठ्ठी, तिनंच ठेवली. तिला विचार बरं कुठे आहे तर, आणि आणून घे. हो, हे बाय ते बरोबर लिहिलेलं समजा ना. पुळाच भेटते, पाचीचा पुळा म्हणलं की देतात ते. हा
हा, बरं बरं हो ना. ओ वहिनी ते सामानाची चिठ्ठी द्या ना मग, आणा लागते ना काही, द्या मग मी चाललो तो घेऊन येतो.
आ हो हो आणतो थांबा. बरं हे पा म्हटलं रवी, अं, ते कापुराची मोठी डबी आण जा हा. कापूर सरला घरचा, तर कापुराची डब्बी. आणि मम्मी त्या अगरबत्त्या मागच्या किराणात अं, शिल्लक आणलं होतं पॉकेट, झालं का ते? काय सांगा देवघरात नाही का? मग झालं असेल, इकडे तिकडे ठेवतच नाही, खालच्या डारावातच ठेवतो ना. त्या खालच्या डारमध्ये पाहिलं काय? नाही मी बघितलं त्या डॉरमध्ये नाहीये म्हणून म्हटलं. मग झालं व, मग सांग ना माय, तो चालला असतं पूजेच्या वक्ती अगरबत्ती कापूर लागत नाही तर काय तर यादी यादीने सांग सांग हा मी पाहून येतो. समजा सामान राडगीर आहे का ते झाली? अं, काय पा मग आता एकदाच ते चालले तर अं, तिच्यात लिहून देतो मग ते घेऊन येते.
अरे बा वहिनी आता आई निरा सारा पूजेचं सामान सांगते मले.
रवी मम्मीला पाहून घेऊ द्या, नाही तर संध्याकाळी पूजेच्या वेळेस जर काही दिसलं नाही ना की मम्मी मलाच म्हणतील मग तू हे नाही सांगितलं, तू ते नाही सांगितलं, हेच पाहिलं होतं आणि तेच पाहिजे होतं. जाऊ द्या ना, तिथंच भेटते ना सगळं, तिथंच भेटते.
काय द्या बिचारा काय पाहिजे तर द्या आणतो.
हा रवी अं, काही नाही रे, तेवढं कापूर आणि अगरबत्तीचा आणजो. हाय बाकी, हाय समजा हाय बाकी.
हो चला दे, फार चांगलं द्या बरं वहिनी थैली द्या बरं. चला जातो. दुसरं काही आणावं लागते काय? लेकराचे काही बिस्किट टोस्ट आहेत का झाले? ते गव्हाचे मुरमुरे आ ते मामीजी म्हणत बा गव्हाचे मुरमुरे झाले मग आनंदा मागे तर ते म्हणत आई तुमच्या आई जसे झाले का ते? झाले असेल सांगा ना मग मी घेऊन येतो.
अहो हो सांग, आठवणही नव्हती. हो ते जाळवाले गव्हाचे मुरमुरे आणजा बरं ते. हा बा दोन तीन पाकिटं घेऊन या. हा नाही तर मागच्या वेळेस ना येईन अं, असे खुल्लेच आणले होते बाई, कुठून आणले ते काय माहिती, किलो नसं मोजून आणलं तर लय आले ते बदबद बदबद पोतं भरून. तर तर ते भेटले तर पाहिजे, नाही तर ते पॉकेट भेटतात की नाही आपले नेहमीचे, तसे पॉकेट आणजा. झाले ते पा, मी विसरली होती बरं तुमचं लक्ष आलं. आणि म्हटलं अं, ते बिस्किट आणजा आणि ते खोबऱ्याचे बिस्किट आणजा पप्पाचे, अं, पप्पाचे बिस्किट ते याचे हां ते शुगर फ्रीवाले, आणि ते खोबऱ्याचे बिस्किट आणजा आपले कोकोनटवाले, आणि घरचे रेग्युलर होते पार्लेचं पॉकेट गिकेट असं आणजा, बिस्किटं आणजा. टोस्ट नका आणू, टोस्ट आणू नका. हा आनंदा काय करते ना, टोस्टच खाते बाई, मग जेवत नाही ना काही नाही, त्याला ते टोस्टचं पाकिट दिसलं की संपेल तर काही सोडत नाही. हा बिस्किटायचंच आणजा आणि ते मुरमुरे आणजा.
<laughs> खाऊ द्यायला काले आवडते ना, चांगले आणतो ना मी, चांगले आणतो. द्या मला थैली द्या मग आता.
<laughs> हा म्हणून तर काकालाही आवडते.
मग मग लेकरायला काय कमी आहे काय? खाऊ द्या त्याला खात्याचा, मी चांगले आणतो का हलक्या कंपनीचे थोडी आणतो, आणतो चांगलं द्या. वहिनी फळं गिळं आण लागतात का काही?
नाही फळं नका आणू, राहू द्या. मग भाजीपाला सांगितला की त्यावेळेस फळं आणजा. मग आता आहे ना सध्याचं, आता हेच आणा पहिले. अ पोरा ते शिल्लकचं काही आणायचं असेल तर ते मग आणजो, पहिले मा पूजेचं सामान आणून दे. आज ते पाचीचं करा लागते बाबूचं, तर ते मग ते पाचीचा पुळा आणि ते यादी यादीनं जे देवाची चिठ्ठी लिहिलेला आहे सामानाची ती आणून दे. मग हे घरातलं काय आणतच राह, हे का सरते का, हे आणा ते आणा ते आणा, पहिले मा सामान आणून दे. बाई मोहिनी तू गेलती का बायाला सांगायले? जा सांगून दे, चार पाच बायाला सांगून दे, संध्याकाळी बाळाची पाची पूजन आहे म्हणा, ये जा. हो म्हटलं आमच्या शेजारच्या बायका तर येतीलच पूजेले, पण तुम्ही पण सगळ्याजण हजर राहा बरं पाचीच्या पूजेले. रश्मीच्या पोरीच्या पाची आहे मग <laughs> तुम्हा सगळ्याचा आशीर्वाद तर पाहिजेच.
आणि हो, तुम्ही सगळ्यांना मुलगी झाल्याबद्दल खूप शुभेच्छा दिल्या, खूप आशीर्वाद दिले, त्यासाठी मनापासून आभार. खूप छान वाटते आपल्या लेकराला कोणी आशीर्वाद देते तेव्हा. <laughs> खरंच मनापासून आभार.
बाई रश्मी पाया लाग. अं, मोहिनी ते साडी बदलून राहिली वाटते. मोहिनी व अ बाई काही पाहिजे होता का बाई? मला सांग ना, मी आणतो ना. अ, साडी बदलून राहिली का? बरं. अ, नाही ते मग तिला सांगलं होतं ते कापुराची डब्बी तिने सांगली होती, तर म्हणलं आणली का, याच्यात दिसून नाही राहिला कापूर, हं, आणल्या नाही करावे ना. हं, बरं मी पाहतो. चाल बरं बाबू आपण देवाजवळ जाऊ, कापूर आहे का पाहू, बाबू जय जय करते का? हा? आनंदा
दे दे.
हा जय जय आपल्या घरी आपल्या बाईचा, हा आपल्या बाईसाठी जय जय केला ना. अ म्हटलं बाई <laughs> राहू दे राहू दे, हाय अति हाय कोण ठेवायला आहे. म्हटलं नाहीच का, हाय का? हा तेच म्हणलं आणलं मग काढलं ना तिने सगळं सामान काढलं, कशाच काय नव्हतं आणलं ना सगळं मी. काही आलं का आणायचं? नाही नाही हाय बाई हाय, मला कापूर नव्हता दिसला. हाय. हा तिनं नवं घातलं हो. <laughs> पाय हो मोहिनी म्हणते नो नो नवं नवं घातलं, बाईला कोण नाही घातलं मग नवं नवं. <laughs> अं, काही नाही खराबच तर करते आता, काय मग घातली थोड्या वेळासाठी, हे म्हणत फोटो काढू म्हणत म्हणून साडी बदलली. अरे ताई मग मी तर असंच गाऊनच घातलेला आहे. ओ माई माय बस तू, तुला काही मेकअप नाही करावं लागत, बस काही नसेल करत, हे असेच असंच ते कपडे सुटर घाल आणि ते कान आले बांधणं. मम्मी मग फोटो चांगला निघत नाही, मग मी गा- जाते ना मग बेडरूम मध्ये, मग तिथं बांधते कानाले. आता फोटो काढायचे आहेत ना, मग ते कानाले बांधलं तर कसा फोटो निघते? मोहिनी ताई सांगा ना दादाला, या म्हणा, अं, काढा म्हणा फोटो, झालं म्हणा आता. आहे ना मम्मी, झालं ना आता, चालन सुरू.
हो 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 आहेतच ना ते. अहो या ना मग.
बरं बरं काढतो मग मी फोन. हे अं, रश्मी तुझा फोन कुठे आहे? तुझ्या फोनचा कॅमेरा चांगला आहे.
दादा तिथंच असेल माझा फोन. माझा फोन कुठे आहे मलाही माहित नाही. आई माझा फोन कुठे आहे हो? काय सांगा बाई, <laughs> मलाच का माहित हो माय. असं काऊन तो काळाच ना न- ते कवर आहे त्याला मागून अशी ते फुलं फुलं आहेत त्या कवर वर तोच आहे ना तो फोन. ना मग चार्जिंग लावला तर तुम्हाला ना फोन कोणाचा चार्जिंग लावतो. हा मग तो फोन तर टेबलावरच ठेवायला, चार्जिंगच लावायला आहे म्या.
हं, आहे आहे आहे.
हो इन बाई सांगा माय तुमच्या इकडच्या काही पद्धती असतील नेऱ्या गिऱ्या तर सांगा बरं. हा नाही नाही आ, करा ना तुमच्या अंगालाच पाहिजे मग काय तर. <laughs> तुम्हाला काय माहित कळत नाही सबन कळते. तर असंच असते आमच्या या अंग. फक्त आमच्या जवळ आमच्या घरी कसं जसं म्हणजे आमच्या समध्या गावातच अं, तुळशी जोड करतात हे पूजा. हो तुळसाबाई जोड संध्याकाळच्या पायरी जसं ते नदीतले गोटे आणतात, अं, पाच गोटे सात गोटे असं, आणि ते पुसतात. आणि लागे अं, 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 तुळशी जोड मांडतात हे अशी पूजा. हा तसा पोळा गिळा आणतात ते आणतात सुपात मांडतात. तुम्ही पाट्यावर मांडली, आमच्या इकडे सुपात मांडतात आणि लगे तुळशीबाई जोड झालं, बाकी काही नाही, असंच असते का बरे. हो ना लय अंग अलग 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 पद्धती राहतात आपापल्या अंगाला आपापल्या पद्धती. <laughs> आमच्या अंग असंच असते बाई. मी आनंदा खुशीच्या बाबतीत अशीच केलती का बाई? हो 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 हं. बाई अं, पाच बाय लेकराले खालीच निजवेलाय, थंड आहे ना खालचं, एकच एकच गोदडी टाकली एक तर. <laughs> अं, बाई लावा ना कापूर गिपूर मग आता. हं? पाया लागते ना, लेकराला मांडीवर घेऊन ये बाई. अहो काढा ना मग फोटो. ना ते मग उठते ना मग जाते मग रूम मध्ये. घ्या ना फोटो तुम्ही.
हो हो झालं का तुमचं? बरं पहा मग इकडे पहा.
दादा माझा चांगला निघाला माझ्या शकूचा.
<laughs> हो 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 चांगला निघाला.